नवरा बायकोचा संसार सुखी करण्यासाठी स्वामींचे संदेश. स्वामी समर्थांचे शक्तिशाली विचार जे पती पत्नीचे संसार सुखाचा करण्यासाठी मदत करतात. लग्न तेव्हाच टिकते जेव्हा तुम्ही काही तडजोड करता. पती पत्नीच्या नात्यात चढ उतार तर होतच असतात, मात्र लग्नानंतर योग्य पद्धतीने हे नाते सांभाळायचे असेल तर स्वामी समर्थांचे काही उपदेश नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरू शकतील. आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. अनेक जण स्वामी समर्थांचे भक्त आहेत, तर जीवनाचे सार आपल्या आयुष्यात वापरल्यास पती पत्नीचे जीवन नक्कीच सुखी होऊ शकते. स्वामींनी केलेले उपदेश हे आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्की सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. पती पत्नीने एकमेकांसह कसे राहावे जेणेकरून आयुष्य चांगलं राहतं. स्वामी समर्थ नेहमी सांगतात की कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच. कितीही संकट आलं तरीही एकमेकांचा आधार पती पत्नींना असतो. जीवनाचे सार समजून संसार करण्याचा हेच नेहमी स्वामी सांगत आले आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत सदैव साथ देणाऱ्या स्वामींचे कोणते उपदेश तुम्ही संसारात वापरायचे आहेत हे आपण जाणून घेऊया. पहिलं आहे, मीपणा दूर ठेवा. संसारात पती पत्नी हे एक समान असतात. संसाराचा गाडा नीट सावरायचा असेल तर दोघांकडेही अहंकार आणि मीपणा असून चालत नाही. स्वामी नेहमी सांगतात, मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपा, तरच काही कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर नक्कीच संसार सुखाचा होईल. त्याग करा, आत्मानंद मिळवा. संसार म्हटलं की सर्व काही आपल्याला हवं असं चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचं आहे. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. एकमेकांसाठी गोष्टी केल्याने प्रेम वाढते आणि त्यागातून एकमेकांबद्दल किती प्रेम आणि आदर आहे याचीही प्रचिती येते. त्यामुळे स्वामींनी त्याग करा, आत्मानंद मिळेल असे म्हटले आहे. दुःख जगाला सांगू नका. जगात जीवनात कधी दुःख आले, कितीही दुःख आले तर आपले दुःख, आपल्या वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या जवळच्या व्यक्तीला अर्थात पत्नी किंवा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार असतात आणि लास्टपर्यंत तेच एकमेकांना आधार देऊ शकतात. तेच एकमेकांचे साथी जन्मभर असतात. त्यामुळे एखाद्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांनाच आधार असतो.
लोकांना दुःख कळल्यास त्याचा बाऊ होण्यास वेळ लागत नाही, असंही स्वामींनी सांगत संसाराचे सारे सार सांगितले आहे. काळजी करणारी माणसं. स्वामींनी आपल्या उपदेशात सांगितले आहे की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं. अशी पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला भाग्य लागतं. हेच आपल्या नवरा बायकोच्या नात्यात शोधावं लागतं. लव्ह मॅरेजमध्ये माणसं ओळखून लग्न करतात. मात्र जुळवून केलेल्या लग्नात सर्व गोष्टी मनासारख्या होतातच असे नाही. त्यामुळे चाचपडत का होईना पण आपल्याला लाभलेली माणसं ओळखावी लागतात, तरच संसार सुखाचा होऊ शकतो. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात. संसाराच्या रा रहाटगाड्यात अडचणी या येतच राहणार. पण स्वामी सांगतात तसं पत्नी-पतीमध्ये आपल्या गाठीशी हे वाक्य बांधून घ्यावे. अडचणी या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. त्यावर ज्या दिवशी विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. जोपर्यंत पती-पत्नी आत्मविश्वासाने, प्रेमाने आणि आदराने एकत्र राहतील, कोणत्याही अडचणीतून मार्ग काढत सुखाचा संसार करू शकतील. स्वामी समर्थांचे अनेक उपदेश आहेत. मात्र सुखी संसार करायचा असेल तर हे महत्त्वाचे उपदेश तुम्ही पाळायला हवेत. श्री स्वामी समर्थ.